या पद्धतीनं एकदा सँडविच करून बघा, असा हा टोस्ट करून बघा. मी सांगते तुम्हाला, तुम्ही परत कधीच विकतचं सँडविच खाणार नाही. घरच्या घरी तेही एवढ्या स्वस्तात आणि भरपूर हव्या तेवढ्या भाज्या घालून आपल्याला हे सँडविच आणि असा हा टोस्ट घरच्या साध्या तव्यावर करून बघायचा आहे. कुठलाही फॅन्सी तवा नको, विकतला एका सँडविचला एवढे पैसे घालायला नको. घरच्या घरी भरपूरशा भाज्या घालून अतिशय हेल्दी, टेस्टी, पटकन होणारं असं हे सँडविच आणि त्याच्याबरोबर मसाला टोस्ट. यातच बघणार आहोत आपण विकतसारखी अगदी सँडविच स्पेशल अशी तिखट हिरवी चटणी. मस्त कलर कसा आणायचा, त्याच्याबरोबर ती दाटसर कशी होईल याच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स. चला तर पटकन बघूया अगदी विकतसारखं सँडविच घरच्या साध्या तव्यावर कसं करायचं ते. Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं आपण सगळ्यात आधी हे सँडविच हेल्दी करायचं भरपूर अशा भाज्या घालून. त्याच्यासाठी मी सिमला, कोबी, बटाटा, कांदा, गाजर, टोमॅटो, काकडी एवढ्या सगळ्या भाज्या घेतल्यात. म्हणजे ब्रेड यात तुम्ही जर फक्त wheat bread, whole wheat bread किंवा मल्टीग्रेन ब्रेड वापरला तर तुमचं सँडविच हे पूर्णपणे हेल्दी होणार आहे. इथे मी वापरताना आता साधाच ब्रेड वापरला आहे कारण आपल्याला विकतसारखं सँडविच करायचं आहे. असा हा भरपूर आपल्याला फ्रेश कोबी बारीक उभा चिरून घ्यायचा आहे, टोमॅटोच्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत, त्याच्याबरोबर काकडी आणि कांद्याच्या सुद्धा अशा आपल्याला बारीक स्लाइस करून घ्यायच्या आहेत. मी कांद्याचे असे बारीक तुकडे केले जेणेकरून ते आपल्याला हवे तसे वापरता येतील. त्याचबरोबर आपल्याला इथं भरपूर सिमला मिर्च आणि एक गाजर याचे बारीक उभे असे तुकडे करून घ्यायचे. अशा या भरपूर अशा मी इथं भाज्या वापरल्या आहेत. म्हणजे मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा एखाद्या संध्याकाळी आपल्याला पोटभरीचा असा पण वेगळा पदार्थ हवा असेल तर याच्यासारखा उत्तम पर्याय नाही, कारण एवढ्या भाज्या आपण एका वेळेला क्वचितच वापरतो. बरं, त्यात या भाज्या आपण न शिजवता कच्च्या वापरणार आहोत, त्यामुळं अजूनच हा पौष्टिक पर्याय झाला. तेव्हा जर तुमची अशी पूर्वतयारी असेल, तुम्ही व्यवस्थित सगळ्या भाज्या चिरून जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर तुम्ही पटकन कधीही रेसिपी करू शकता, मुलांना डब्याला देऊ शकता, ज्याच्यामध्ये मुलांसाठी हा वेगळा पर्याय तर होतो, टेस्टी होतो, शिवाय अतिशय चवदार आणि सगळ्यात महत्त्वाचा हा अतिशय पौष्टिक असा पदार्थ होतो. मसाला टोस्टसाठी सुद्धा आपण याच भाज्या वापरणार आहोत. म्हणजे आजच्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन रेसिपी बघायला मिळणार आहेत, मल्टीलेयर्ड व्हेज सँडविच आणि त्याच्याबरोबरच मल्टीलेयर्ड टोस्ट. आता त्याच्याबरोबर सगळ्यात आधी आपण करून घेऊया सँडविचची असणारी खास अशी हिरवी चटणी. त्याच्यासाठी इथे आपण हिरव्या मिरच्या घेऊया. तुम्हाला तिखटाच्या चवीनुसार तुम्ही यात कमी जास्त हिरव्या मिरचीचं प्रमाण करा. याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून डाळं घेतलं आहे. या डाळ्यामुळं काय होतं, तुमची चटणी एकजीव होते, त्याला पाणी आणि चटणी अशी वेगळी होत नाही.
याचबरोबर इथे आपण चवीसाठी घालतोय पुदिन्याची पावडर. तुमच्याकडे ताज्या पुदिन्याची पानं असतील तर तुम्ही तीही घालू शकता. ही मी वर्षभरासाठी पुदिन्याची पानं सावलीत वाळवून ठेवली आहे, ती आपण एक टेबलस्पून यामध्ये घातली आहे. आता जी या चटणीचा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे बाजारची मिळणारी कुठलीही शेव किंवा तुमच्याकडे जर भुजिया असतील तर त्या तुम्ही वापरायच्या आहेत. याच्यामुळे त्याला चव सुंदर येते आणि जो दाटसरपणा येतो तो या शेवेमुळे येतो. त्यामुळे कुठल्याही घरी जी शेव असेल ती आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. मी एक कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे, चिमूटभर साखर, चवीप्रमाणे मीठ. आता ह्याचा हिरवा कलर, जो हिरवागार रंग असतो तो कशामुळे राहतो तर दोन तीन घटक आहेत. सगळ्यात म्हणजे ह्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही चटणी बारीक करताना याच्यामध्ये आपल्याला फ्रीजचं थंडगार पाणी घालायचं आहे, त्याच्यामुळं ह्या चटणीचा कलर हिरवागार तसा छान राहतो. सो हे दोन तीन टिप्समुळं तुमची चटणी अतिशय इतका सुंदर त्याला कलर आला आणि केवढी दाटसर झाली आहे बघा, ज्याच्यामुळं सँडविच कितीही वेळ राहिलं तरी ते असं बिलबिलीत होणार नाही. तेव्हा अशी सगळ्या टिप्स वापरून ही चटणी तुम्हाला बाकी पदार्थांच्या वेळेलाही मस्त अशी वापरता येईल. आता आधी आपण सँडविचसाठी एक मेयोचं मिश्रण करून घेऊया. त्याच्यासाठी आपण काय करूया, इथे बाउलमध्ये आपण कोबी बारीक चिरून घेतलेला कोबी घेऊया. ह्या एवढ्या भाज्या मुलांच्या पोटात अशा कच्च्या फारशा जात नाहीत, त्यामुळे मला सँडविच हा उत्तम पर्याय वाटतो. याचबरोबर आपण याच्यामध्ये भरपूर सिमला ज्या आपण बारीक उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या आपण सिमला घालू आणि याचमध्ये आपण घालायचं आहे गाजर. तेव्हा मेयो आपण जे हे मिश्रण करून घेत आहे त्याच्यासाठी आपण कोबी, सिमला आणि गाजर या तीन भाज्या वापरतोय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून जे विकत मेयो मिळतं ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हे आवडत नसेल तुम्ही हे असंच सो वापरू शकता, पण ह्यानं आपल्या एक सँडविचला अतिशय सुंदर टेस्ट येते. आणि हा जो सँडविचचा मसाला आहे तो मी घातलेला आहे. तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही साधा चाट मसालासुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे थोडंसं मीठ. आणि अजून याची चव वाढवण्यासाठी आपण जी मगाशी हिरवी चटणी केली होती ती हिरवी चटणीसुद्धा आपण याच्यामध्ये थोडीशी घालून घेऊया. आता हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. या मेयो आणि या सगळ्या भाज्यांमुळं ह्याला एक अतिशय सुंदर चव येते. म्हणजे आपण एवढ्या भरपूर भाज्या वापरतो आणि त्याला वेगवेगळे प्रकारे आपण टेस्ट द्यायचा ट्राय करणार आहोत. आता हे एक मिश्रण आपलं तयार झालं आहे.
हे मिश्रण अगदी तुम्हाला लगेच करून लगेच वापरायचं आहे, हे खूप आधी ठे करून ठेवायची सुद्धा गरज नाही. आता तुमच्याकडे जो छान सँडविचसाठी मोठा असा ब्रेड मिळतो तो कुठलाही ब्रेड तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर हे अजून हेल्दी व्हर्जन करायचं असेल तर तुम्ही याच्याऐवजी मल्टीग्रेन किंवा होल व्हीट ब्रेडसुद्धा वापरू शकता. आता ह्याला आपण तिन्ही ह्या स्लाइसला आपण हे लेयर्ड सँडविच करतो, ज्याच्यामध्ये आपण तीन लेअर करणार आहोत. त्यामुळं इथे आपण ह्याला बटर लावून घेऊया. ह्याला बटर असं हे व्यवस्थित लावून घेतलं तुम्ही, त्याच्यासाठी बटर थोडा वेळ आधी फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवा, जेणेकरून ते छान असं पटकन पसरेल. आता हे सगळीकडे आपण तिन्ही स्लाइसला व्यवस्थित असं बटर लावून घेतलं की यामध्ये आपण एका स्लाइसला आपण जी मगाशी छान हिरवी चटणी केली होती ती लावून घेऊया. याच्यामध्ये आपण जे डाळं घातलं आहे आणि जी शेव घातली आहे त्याच्यामुळे चव सुंदर येते, पण सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचं प्रमाण व्यवस्थित कंट्रोल झाल्यामुळं ही चटणी हे सँडविच बिलबिलीत होत नाही, ते व्यवस्थित छान इंटॅक्ट राहतं. इथे मी दोन स्लाइसला असं ही व्यवस्थित चटणी लावून घेतली आहे. आणि आता आपण जे मगाशी मेयोमध्ये भाज्यांचं जे मिश्रण टाकलं होतं ते भरपूर प्रमाणात आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही कॉर्न जर शिजवून घातलेत तर त्याची टेस्टसुद्धा अतिशय छान लागते. पण आत्ता जवळजवळ आपण सात ते आठ भाज्या, त्याही कच्च्या भाज्या वापरल्यात, त्यामुळं असं हे हेल्दी सँडविच तुम्ही घरच्या घरी होणार आणि इतक्या कमी किमतीत होतं की बाजारमध्ये जे तुम्ही एक सँडविच विकत घेता त्या किमतीत तुमचं अख्खं घर हे सँडविच आणि तेवढ्या सुंदर चवीत हे सँडविच तुम्ही घरच्या घरी बनवू शकाल. आता आपला हा एक लेअर जो मगाशी आपण मेयो सँडविचमध्ये केला होता त्याचा एक लेअर झाला आहे. आता दुसऱ्या लेअरमध्ये आपण भरपूर असे टोमॅटोच्या स्लाइस घालून घ्यायच्यात. मगाच्या मेयोच्या मिश्रणमध्ये आतच आपण सँडविच मसाला किंवा चाट मसाला घातला होता, पण प्रत्येक लेअरमध्ये आता आपल्याला हा सँडविच मसाला वरून घालायचा आहे. इथे टोमॅटोचा लेअर झाल्यावर भरपूर असा आपण कांद्याचे स्लाइस घेणार आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या मुलांच्या किंवा घरच्यांच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बाजारात जसे भरपूर भाज्या घालतात तेवढ्या भरपूर भाज्या घाला, म्हणजे मुलांच्या पोटात त्या निमित्तानं भरपूर भाज्या घालतील. आणि गंमत सांगू, हा एक टोस्टसुद्धा इतका जास्त हेवी होतो आणि पोट भरतो की काय म्हणून सांगू. आता तिसरा लेअर करतोय आपण शिजलेल्या बटाट्याच्या स्लाइसचा. इथे मी दोन बटाटे कुकरला तीन शिट्ट्या काढून उकडून घेतलेत, त्याची साल काढून आपल्याला ह्याच्या स्लाइस करून घ्यायच्यात. आणि त्याच्यावर आता आपण काकडीच्या साल काढून घेतली होती त्याच्या आपण स्लाइस घालून घेऊया. असं भरपूर भाज्यांनी युक्त असं हे सँडविच मस्त तयार होतं आहे. याच्यावर परत एकदा आपण सँडविचचा मसाला किंवा चाट मसाला घालून घेऊया. आता हे सगळं छान एकजीव झालं की आता हा लेअर असे आपण एकमेकांवर घेऊन हे मिश्रण व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून कडा एकमेकांवर बसतील.
आता टोस्ट करण्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे. तुमच्या घरी कुठलाही जो नॉनस्टिक तवा असेल तो नॉनस्टिक तवा त्याच्यावर बटर व्यवस्थित छान पसरून घ्यायचा आहे आणि एक बाजू त्याच्यावर शिस्तीत अशी घालायची आहे आणि थोडंसं हाताने प्रेस करायचं, म्हणजे काय होतं सगळ्या भाज्या व्यवस्थित बसतात आणि सँडविच छान भाजलं जातं. आता हे सँडविच होऊपर्यंत, हा टोस्ट होऊपर्यंत आपण साधं सँडविच कसं करायचं ते बघूया. म्हणजे कुणाला जर टोस्ट आवडत नसेल तर नुसतं साधं व्हेज सँडविचसुद्धा आपण यामध्येच करून बघणार आहोत. याच्यासाठी मी सगळ्या ब्रेडच्या कडा काढून घेतलेल्या आहेत आणि त्याला परत एकदा आपण बटर लावून घेऊया. दुसऱ्या बाजूला आपण हिरवी जी चटणी केली होती, जी खास सँडविचची चटणी केली आहे ती आपण लावून घेऊया. इथं एक बाजू आपली भाजून घेतली आहे, दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण व्यवस्थित बटर लावून ती बाजूसुद्धा आपण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. घरच्या तव्यावर अगदी काही मिनिटातच असा खमंग कुरकुरीत असा हा टोस्ट छान भाजला जातो. म्हणजे विकतच्या तुम्हाला ग्रिल टोस्टची किंवा वेगळ्या टोस्टरची सुद्धा ह्याच्यासाठी गरज नाही आहे. साधा तव्यावर काही मिनिटात असा होणारा हा टोस्ट आहे. इथं आपण व्यवस्थित बटर आणि सँडविचची हिरवी चटणी लावून घेतली आहे. मगाशी जसे केले होते तसेच आपण सगळ्या भाज्यांचे ह्याच्यामध्ये भरपूर वापर करून लेअर करून घेऊया. आधी मी काकडीचा लेअर घातला आहे, त्याच्यावर कांद्याच्या चकत्या आपण घालून घेऊया. दुसऱ्या स्लाइसवर आपण जे आपलं मेयोनीजमध्ये कोबी, सिमला आणि जे गाजराचं मिश्रण केलं होतं ते घातलं आहे आणि तिसऱ्या लेअरवर आपण बटाटा आणि काकडीच्या स्लाइस आणि त्याच्यावर कांदा असं हे सगळ्या भाज्यांचं मिश्रण करून घेतलं आहे. मुलांना चीज अर्थातच आवडतं, त्यामुळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये चीज घालू शकता. मी मगाच्या टोस्टमध्ये मुद्दाम चीज घातलेलं नाही आहे, यामध्ये आपण भरपूर असं चीज आतमध्ये घालून घेतोय. आता हे व्यवस्थित सगळ्यावर आपण चीज घालून घेतलं, सँडविचचा मसाला भुरभुरला, थोडंसं मीठही भुरभुरायचं आहे कारण आपण वेगळं असं मीठ यामध्ये घातलेलं नाही आहे. आणि परत असं हे दाबून आपल्याला हे तिन्ही लेअर एकमेकांवर ब्रेडच्या स्लाइस व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. हे थोडंसं व्यवस्थित दाबून आणि मग आपण असं हे मधोमध कट करून हे नुसतं खाण्यासाठी सुद्धा आपलं व्हेज चीज सँडविच तयार आहे. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी हे झटपट छान होतं. फक्त भाज्या तुम्ही आदल्या दिवशी कट करून ठेवला किंवा सकाळी पटकन कट केला की अगदी काही वेळातच तुमचं हे सँडविच तयार आहे. आपला मगाचा टोस्टही दोन्ही बाजूंनी खरपूस असा भाजला गेला आहे आणि तुम्ही बघा ह्याला इतका सुंदर कलर आला आहे आणि लेयर्स बघा, आपण जी चटणी केली आहे त्याच्यामुळे हे सँडविच इंटॅक्ट राहिलं आहे, अजिबात सॉगी किंवा जे असं बिलबिलीत होतं तसं झालेलं नाही आहे. तेव्हा अशा सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून भरपूर भाज्या वापरून घरच्या घरी अगदी विकतसारखं पण अगदी कमी अशा खर्चात होणारं असं हे विकतसारखं स्ट्रीट स्टाईल सँडविच तयार आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा मित्रमंडळी येणार असतील तर मधल्या वेळेच्या खाण्यासाठी, पाच वाजताच्या छोट्या भुकेसाठी, खरं तर छोटी भूक नाही म्हणता येणार कारण हा टोस्ट एवढ्या सगळ्या भाज्यांनी इतका जास्त हेवी होतो की एक दोन टोस्टमध्येच तुमचं जेवणा एवढं पोट भरतं. तेव्हा लवकरात लवकर करून बघा असा हा मसाला टोस्ट आणि मल्टीलेअर सँडविच.